नमस्कार. गट क्रमांक एक. माझे नाव Nityaa चोपडे. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे गाल मेरे कमाल. नाही, मी नाही करणार माझ्या गालावरती हात. मी असेच माझ्या गालावरती हात ठेवून तुझ्यासोबत येणार. काय म्हणतेस, माझे हात दुखून जातील. सगळे माझ्या गालाला हात लावतात, गालगुच्चे घेतात, तेव्हा माझे गाल नाहीत का दुखत? दे बाप्पा, काय मला असले गाल दिले. मी डॉक्टर काकांना सांगून एक औषध घेणार आहे गाल चपटे करण्याचं. काय म्हणतेस, जे देवबाप्पाने दिलं त्याच्याबद्दल तक्रार करायची नसते. बर, आता आई तुझ्या सगळ्या मैत्रिणींना भेटायचं म्हणजे किती गोड, सो स्वीट, म्हणून ते माझे गाल ओढतील. त्यांना माझे गाल आवडतात म्हणून ते माझे गाल ओढतात. पण तूच तर मला सांगितलंय ना, एखाद्याला जर एखाद्याची गोष्ट आवडली असेल तर लगेच हात लावून नाही द्यायचा. तर इतक्या मोठ्या माणसांना कळत नाही का? अगं तुला माहिती का ती गब्बू गब्बी शांती मला काय म्हणते? गालात काय ठेवलंयस ग, चॉकलेट की लाडू? यो, आता काय मी दिवसभर तोंडात लाडू ठेवून फिरू का? एवढं कळत नाही का तिला? आता आज आंटी दिसली की मीच तिला पहिलं विचारणार, काय आंटी गालात काय ठेवलंयस, बटाटे वडा की कचोरी? काय म्हणतेस, मोठ्या माणसांना असं विचारू नाही तर त्यांनी विचारलं तरी चालतं का? बर, पण आई तू सांग मला, आज तुमच्या फंक्शनला खाऊ काय आहे बरं? काय म्हणतेस, गुलाबजाम? आता यम्मी. आता असे गुबगुबीत गालात खूप खूप गुलाबजाम. दे बाप्पा धन्यवाद मला असे गाल दिल्याबद्दल. या गुबगुबीत गालांचे फायदे पण आहेत की. गाल मेरे कमाल. धन्यवाद.